वाहन चालकांसाठी मोठी बातमी समोर आली आहे. वाहतूक व्यवस्थेतील वाढती अराजकता आणि अपघातांचे प्रमाण लक्षात घेता भारत सरकारने एक मार्च दोन हजार पंचवीसपासून नवीन मोटर वाहन दंड कायदा दोन हजार पंचवीस लागू केला आहे. या कायद्यानुसार वाहतुकीचे नियम मोडल्यास चालकांना मोठ्या दंडासोबत कठोर शिक्षेचाही सामना करावा लागू शकतो. भारतीय रस्त्यांवर दररोज होणाऱ्या अपघातांमध्ये अनेक निष्पाप लोकांना बळी जातो. यामधील मुख्य कारण म्हणजे वाहतूक नियमांकडे होणारे दुर्लक्ष. सरकारचे उद्दिष्ट आहे रस्ते अपघातांमध्ये घट करणे, रस्ते सुरक्षित बनवणे आणि नागरिकांना शिस्तीची सवय लागणे. हेल्मेटशिवाय गाडी चालवताना आढळल्यास एक हजार रुपये दंड आणि तीन महिने लायसन्स निलंबित करण्यात येत आहे. पूर्वी हा दंड फक्त शंभर रुपये होता, त्यामुळे लोक दुर्लक्ष करत होते. आता मात्र नियम मोडणे महागात पडणार आहे. सीट बेल्ट न लावल्यास एक हजार रुपये दंड. फोन वापरावर देखील बंदी. गाडी चालवत असताना फोन वापरल्यास थेट पाच हजार रुपयांचा दंड आहे. ट्रॅफिक सिग्नल तोडल्यास पाच हजार रुपयांचा दंड आहे. वेग मर्यादा ओलांडल्यास किंवा स्टंट केल्यास पाच हजार रुपये दंड आहे. दारूच्या नशेत वाहन चालवणाऱ्यांवर देखील कठोर कारवाई करण्यात येणार आहे. पहिल्यांदा पकडल्यास दहा हजार रुपये दंड आणि सहा महिने तुरुंगवास. दुसऱ्यांदा पकडल्यास पंधरा हजार रुपये दंड आणि दोन वर्ष तुरुंग. तर वाहन चाल चालवणारा चालक अल्पवयीन असेल तर पालकांवर पंचवीस हजार रुपयांचा दंड, त्याशिवाय तीन वर्षांचा तुरुंगवास आणि वाहनाची नोंदणी देखील रद्द करण्यात येणार आहे.